मिरज तालुक्यातील बेडग येथे दारू पिऊन पतीने पत्नीस ऊस तोडण्याच्या कोयत्याने उलट्या बाजूने मारहाण केली. तसेच पत्नीने विषारी औषधाची बाटली नाकाजवळ धरल्याने त्या बेशुद्ध झाल्या. यामुळे त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेची नोंद मिरज ग्रामीण पोलिसात झाली आहे. पोलिसांनी रुग्णालयात उपचार घेत असलेल्या सदर विवाहित महिलेचा जबाब घेतला असून त्याद्वारे पतीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. बेडग येथील कंगुने मळा येथे ही घटना घडली आहे. सुषमा गुरुलिंग कंगुणे वय बत्तीस राहणार बेडग यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी गुरुलिंग भीमराव कंगुणे राहणार बेडग यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, फिर्यादी सुषमा कंगुणे यांचे पती गुरुलिंग कंगुणे यास दारूचे व्यसन आहे. तो दारू पिऊन पत्नीस मारहाण करीत असतो. गुरुलिंग कंगुणे याने दारू पिऊन घरी येऊन ऊस तोडण्याच्या कोयत्याने उलट्या बाजूने फिर्यादी सुषमा कंगुणे यांच्या पाठीवर व तोंडावर मारहाण केली. तसेच तू मर जा असे म्हणाला. विषारी औषधाची बाटली टोपण काढून नाकाजवळ धरल्याने सुषमा कंगुणे यांना चक्कर आली. त्यांच्या नातेवाईकांनी बेडग येथील दवाखान्यात प्राथमिक उपचार करून मिरजेतील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या घटनेची नोंद पोलिसात झाली असून मिरज ग्रामीण पोलिसांनी रुग्णालयात फिर्यादी सुषमा कंगुणे यांचा जबाब घेतला. त्यानुसार पोलिसांनी पती गुरुलिंग कंगुणे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.